नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत भारतातील विविध राज्यातील आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिले राज्य आहे पोंडिचेरी. पोंडिचेरीमध्ये सहा हजार सातशे बत्तीस रुपये आज का प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये बघायला गेलो तर सहा हजार रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव चालू आहे. आंध्र प्रदेशमध्ये पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळतोय. तसेच ओडिसामध्ये सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळतोय. तमिळनाडूमध्ये बघायला गेलो तर नऊ हजार सातशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव चालू आहे. महारा मध्य प्रदेशमध्ये नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर पंजाबमध्ये बघायला गेलो तर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळतोय. महाराष्ट्रामध्ये आठ हजार चारशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर कर्नाटकामध्ये बघायला गेलो तर दहा हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. हा कर्नाटकामधील सर्वाधिक जास्त मिळालेला भाव आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये सात हजार चारशे रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर गुजरातमध्ये नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळते. आणि हरियाणामध्ये बघायला गेलो आपण तर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तसेच तेलंगणामध्ये नऊ हजार तीनशे त्रेचाळीस त्रेचाळीस रुपये प्रति क्विंटल कापसाला आज भाव मिळतोय. तर अशाच प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. हे होते भारतातील विविध राज्यातील आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या रा कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.